दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज बार्डीच्या मैदानामध्ये खूप चांगला गुलाल झालेला आहे आपला सप्त हिंद केसरी वादल. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
नक्की चांगलं वाटतंय. कुठेतरी आम्ही गुलालापासून थोडं वंचित होतो आणि आज गुलालाच भेटल्यामुळे आज आम्हाला खूप खूप छान वाटतंय, कारण दोन एक गुलाल गेल्यावर आमचा तिसरा गुलाल नक्कीच असतो. पण या थोड्या 2 वीकमध्ये आम्हाला कुठेतरी अपयश येत होता आणि त्या अपयशाचा पाठलाग करतच आम्हाला आज गुलाल भेटला.
आणि आज पैऱ्यात कोण पळाला सांगा ना.
विजय शेठ शेलके डेरवली आणि अजय वावरले यांचा पाखऱ्या पलाला.
हा, डेरेवलीकरांचा पाखऱ्या. आणि खूप चांगली गाडी पळाली. गाडीवर विशेष ड्रायव्हर कोण होता?
कुणाल ड्रायव्हर आंबे शिवचा.
कुणालचं काय कौतुक कराल तुम्ही?
नाही, चांगलंच कौतुक करेल, कारण गाडी सुट्टीला पाखऱ्या पडला होता आणि गाडी निघण्यास थोडासा उशीर झाला, पण लगेच 100 पावलामध्ये गाडी पकडून त्यांनी चांगली गाडी आणली आणि पुढे अंतरात गाडी झाली.
आता मी बघतो ना, बरीचशी मैदानं झाली तीन फेऱ्यांची, कुठेतरी वादलला भरपूर लोकांनी मिस केला.
नक्कीच त्या दिवशी वडकीच्या मैदानात गेलेलो, थोडी आमचीच एक चूक झाली दोन मालकांची. कुठेतरी आम्ही लवकर गाडी पळवण्याच्या नादात बैल फ्रेश नव्हते, त्या चुकीमुळे आम्हाला कुठेतरी त्या मैदानात मार खायला लागला. पण नक्कीच आता 1 तारखेच्या मैदानात आणि मोठ्या जी मैदानात जेवढी जेवढी घाटावरची मोठी मैदानात त्या मैदानात वादळ दिसेल.
घाटाचा आणि आपला मुंबईचा संबंध खूप चांगला दिसतोय. आता मी बघतो, या दादांविषयी सांगा ना. दादा वाटतं मला वाटतं घाटावरनं आल्यात.
नक्कीच सोनगावचा आपला दाद्या म्हणून आहे, बैलावर नितांत प्रेम आहे आणि प्रेमापोटी तिकडे जरी मैदान असेल तरी त्या कुठल्याही गाडीला बसून किंवा कसा पण त्या बैलापाशी पोहोचणार, कुठलाही मैदान असेल. फक्त त्याला समजला पाहिजे की ह्या मैदानाला बैल येणार आहे, कारण तो फोन नाही वापरत. पण त्याच्यापर्यंत जर एकदा विषय समजला का त्या मैदानात तो कसा पण पोहोचल. आणि आज मुंबईसाठी बैल आल्यापासून त्याची इच्छा होती मुंबईमध्ये वादळ सोबत मला यायचं आहे. आजपासनं तो बैल आजपासनं दाद्या आमच्या वादळ सोबत असेल.
आणि सकाळी दादा सांगितलं, बोलतं पुसेगावला नाही पळणार वादल.
नाही, असा काय विषय नाही, पण विचार करू नक्कीच. पण अजून काय म्हणजे रणनीती अशी काय आखली नाही मैदानाबद्दल, पण काय असेल तर आम्ही नक्कीच करू.
कारण मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी त्याला बोलला जातोय आणि लोकांना एक त्याला बघायला पण आवडेल तिथे.
नाही, नक्कीच बघूया, विचार चालू आहे म्हणजे आमचा. पायऱ्यांसाठी भरपूर फोन आलेत, पण अजून आमचा समजा बसून आम्ही चर्चा करून त्या गोष्टीवर विचार करून आम्ही मैदानाला खेळण्याचा प्रयत्न करू.
आजचा जो नियोजन झाला तुमचा डेरवलीकरांचा पाखऱ्या, पाखऱ्या पण खूप चांगला पळतोय. कसा काय नियोजन झाला सांगा ना.
ॲक्च्युली 1.5 वर्षापासून ही गाडी पळण्याचं स्वप्न होता विजय शेठचा, पण तालमेल जुळत नव्हता, कारण बैल आपला घाटावर जास्त असतो, इकडे कमी असतो. त्या दिवशी <coughs> त्यांचा फोन आला आणि लगेच ते एका शब्दावर त्यांना हो बोललो की 100% बैल तुम्हाला देणार म्हणून देणार. आणि आज ती गाडी पळाली. आज त्यांचं पण स्वप्न पूर्ण झालं 1.5 वर्षानंतर, भरपूर खुश होते आणि आम्हाला पण चांगलं वाटलं, कारण आपल्या मुलं जर समोरचा माणूस जर खुश होत असेल तर आपल्याला पण चांगलं तेवढंच वाटतं.
आपल्या नावाने गाडी त्याच नावाने पळतो ना जी मिस साई.
हो, मीच साई, वैभव पाटील, प्रियंका आनंद तारेकर, सर्वेश पाटील, मानगर पारगाव आणि विजय कबुली शिरवल.
आणि कसं काय आता पुढचं नियोजन काय असतील आता तुम्ही सांग.
आता आपण बिंजोडलाच पाळणार आहोत आणि एकाच मैदान जर काय विचार झाला तर पाळण्याचा प्रयत्न करू, पण शक्यतो आता बिंजोडमध्ये आता गाड्या पळवायचा प्रयत्न करणार.
पुसेगावचा पण तुम्ही करणार आहात. कारण कुठेतरी आपली मोठांनी मैदानामध्ये बैला पालतात ना मुंबईची, तर इथं आपलं बिंजोरचं खेळ पण कुठेतरी कमी दिसतात त्याच्यामुळं.
नाही, त्याच्यामुळे काय आलं, गेल्या वर्षीपासून आपण 7 महिने आता पावसाळ्यापासून बैल आपला तिकडे घाटावरच पळत होता. आता बिंजोडचं मैदान आपलं 3 एक 4 महिन्याचं मैदान आहे, त्याच्यामुळे शक्यतो आम्ही आता 3 महिन्यात आम्ही बिंजोडकडे जास्त प्राधान्य देण्याचा प्रयत्न करू, कारण पावसाळ्यात डबल आपली घाटावरची मैदानं चालू झाली का तिकडेच पळण्याचा प्रयत्न करणार.
कारण कसं असतं बघा ना, महाराष्ट्रभर त्याचं चाहते, जी वरची मंडळी आहे त्यांना वाटतं वर पलावा, जी खालची मंडळी आहे त्यांना खाली पलावा असं वाटतंय.
नाही, नक्की सगळ्यांच्या मनासाठीच पळतोय आणि सगळ्यांच्या प्रेमाखातीरच आम्ही येणं जाणं करतोय. आता त्या दिवशी पण वडकीच्या मैदानात आम्ही आदल्या दिवशी बैल भरून गेलो. सासवडच्या मैदानातून भरपूर जणांचे कॉल आले. आता पुसेगावच्या मैदानासाठी इतके कॉल आहेत ना, रोज कॉल चालू आहेत. पण कुठेतरी आमचा विचार चालू आहे, शक्यतो पळण्याचा प्रयत्न करणार आम्ही, पण 19-20मध्ये आहे, म्हणजे विचार चालू आहे आमचा. कारण थोडंसं घरात प्रोग्राम असल्यामुळं त्या गोष्टीचा विचार करतो, कारण जर एवढ्या मोठ्या मैदानाला जायचं असेल तर आपली पोरं पण पाहिजेत आणि तसं नियोजन पण झालं पाहिजे असं, त्यामुळं कारण घरातला कार्यक्रम टाकून मैदानं करून पण नाही जमत.
चालेल, जास्त वेळ नाही घेत, तो पण थकलाय, आताच गुलाला तर आलेला आहे आणि खूप चांगला अभिनंदन तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
नक्की धन्यवाद, तुझे पण धन्यवाद एवढ्या कालोखात येऊन आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
चालेल.